दर्शकों, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री चिदंबर महास्वामी जन्मोत्सव कार्यक्रम सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी होणार आहे, अशी माहिती व्यंकोबा कुलकर्णी गुरुजी आणि चिदंबर कुलकर्णी गुरुजी यांनी दिली.
श्री गणेश गुरु शिवचिदंबरेश्वर कुलिष्ट देवताभ्यो नमो नमो नमः. चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा चिदंबर नमस्ते अस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमोस्तुते. श्री योगेश्वर चिदंबर कृपात्मक तनसुते जयत्वाचार्य योगिराट श्रीनिवास महागुरो चिदंबरेशो विजयते. 10 नोव्हेंबर रोजी कार्तिक वद्यषष्ठी या दिवशी चिदंबर महास्वामींची जयंती आहे. चिदंबर महास्वामींच्या जन्मोत्सव प्रित्यर्थ सकाळी 6 वाजता रुद्राभिषेक, त्यानंतर दुपारी 12 वाजता पाळणा, संध्याकाळी 6 वाजता पालखी सेवा आहे. त्याच्या आधी 7, 8, 9 या तारखेला रोज संध्याकाळी 6:30 वाजता वेदमंत्राचा घोष आहे. तरी सगळे भक्तांनी चिदंबर महास्वामींचा अनुग्रह संपादन करावा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा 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 शिवहर शिवहर चिदंबरा चिदंबर नमस्ते अस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमोस्तुते. औदुंबर निवासी भक्ताभिमानी राजाधिराज शिव चिदंबरेश्वर महाराज की जय.
नई जिंदगी चौक, विजयनगर भाग 1, श्री चिदंबर महास्वामी सेवा सदन मंदिरात 10 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमाचा लाभ भक्तांनी घ्यावा, असे आवाहन कुलकर्णी बंधू गुरुजी यांनी केले आहे.